सिंधू जल करारासाठी आता भारताची पाकड्यांना नोटीस पाठवण्यात आली. जलवाटपाचा पुनर्विचार करण्याची मागणी होतीये. सिंधू जल करारासाठी आता भारताची पाकड्यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. जलवाटपाचा पुनर्विचार करण्याची मागणी आहे. पुनर्विचार मागणीवरून आता वाद वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सिंधू जल कराराबाबत पुनर्विचार करावा अशी नोटीस भारताने पाकिस्तानला बजावली आहे. त्यामुळे आता भारत आणि पाकिस्तानमध्ये सिंधू नदी पाणी वाटपावरून नव्याने वाद होण्याची शक्यता आहे. हा करार दोन्ही देशांमधील सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत आहे आणि भारत आणि पाकिस्तानने नऊ वर्षांच्या वाटाघाटीनंतर एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी आंतरदेशीय जलवाहतूक अर्थात I W T या करारावर स्वाक्षरी केली होती. या सिंधू जल करारानंतर बरेच काही बदलले आहे आणि त्यामुळे बदलाची गरज असल्याची भूमिका भारताने या नोटीसमध्ये मांडली आहे, अशी माहिती आता सरकारी सूत्रांकडून मिळते. सिंधू जल करारासाठी भारताने पाकड्यांना नोटीस बजावलेली आहे आणि आता भारत पाकिस्तानमध्ये आता सिंधू जल वाटपावरून वाद वाढण्याची शक्यता आहे. सिंधू जल काय आहे, करार काय आहे, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सिंधू नदीच्या पाण्याचा वापर आणि वितरण नियंत्रित करणारा भारत आणि पाकिस्तानमधील हा करार. या करारामध्ये सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांचे पाणी दोन्ही देशांमध्ये समान वाटपाचा निर्णय झाला होता. या करारानुसार बियास, रावी आणि सतलज या तीन पूर्वेकडील नद्यांचे पाणी भारताला देण्याचा निर्णय झाला. चिनाब, सिंधू सिंधू आणि झेलम या तीन पश्चिमेकडील नद्यांचे पाणी पाकिस्तानला देण्याचा निर्णय झाला. या करारामुळे भारताला सिंधू नदीचे वीस टक्के आणि उर्वरित ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला दिले जाते. तत्कालीन पंतप्रधान नेहरू आणि पाकिस्तानचे माजी अध्यक्ष अयुब खान यांनी एकोणीसशे साठ मध्ये स्वाक्षरी केली होती. या करारातील तरतुदींचे पर्यवेक्षण स्थायी सिंधू आयोगाद्वारे केले जाते.